सर्वपक्षीय अकोट शहर वासियांतर्फे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. दर्शन वैभव पळसकर, वयवर्ष नऊ, अल्पवयीन मुलाचं अपहरण करून अत्यंत निर्दयपणे निर्घृण हत्या करून मृतदेह सातपुड्यातील जंगलात एका बोरीमध्ये बांधून फेकून दिला होता. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ दखल घेत अकोट शहरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातून त्या हत्याकांडाचा खुलासा करत मुलाचा सावत्र बाप आकाश साहेबराव कानेरकर व गौरव वसंतराव गायगोले या दोघांना अटक केली आहे. तसेच चौदा तास रात्रभर सर्च मोहीम राबवली. दर्शनचा मृतदेह शोधण्यात यश आलं होतं. या घटनेमुळे अकोट शहरात हळहळ व्यक्त होत होती. सर्व स्तरावर या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. या व स्वयंस्फूर्तीनं अकोट शहरातील सर्व पक्ष, संघटना व पदाधिकारी मिळून या घटनेतील आरोपींविरुद्ध फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवून फाशीची शिक्षा व्हावी व दर्शनच्या आईला आर्थिक मदत जाहीर करण्याची मागणी आज उप- उपविभागीय अधिकारी साहेब व सहाय्यक पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल साहेब यांना निवेदनातून करण्यात आले. यावेळी सर्वपक्षीय पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट.